शेकापचा मराठवाड्यात विभागीय मेळावा. दिनांक 8 जून रोजी शेकापचा मराठवाडा विभागीय मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात मराठवाड्यातील तसेच पश्चिम महाराष्ट्रातील अनेक समस्यांवर बोलले गेले. मराठवाडा सातत्याने दुष्काळ सहन करत आला आहे आणि महापुरापासून पश्चिम महाराष्ट्रातील गावे पाण्याखाली येतात. मराठवाड्याची हक्काची समन्यायी पाण्याची मागणी अनेक वर्षांपासून सरकारकडे करत आहे, परंतु सरकार त्याबाबत फक्त घोषणा करत आहे. मराठवाड्यात समन्यायी पाणी करण्याची आशा दाखवून लोकांना फक्त वेड्यात काढले जात आहे आणि शेकाप हे कधीच खपवून घेणार नाही, अशी घोषणा शेकाप सरचिटणीस जयंत पाटील यांनी केली. पक्षबांधणी संदर्भात नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाईल, असे वक्तव्य देखील जयंत पाटील यांनी केले. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते प्रा. SV Jadhav होते. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून पक्षाचे सहचिटणीस बाबासाहेब देवकर, शेकाप राज्य महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, बाबुरावजी लागारे, चित्रलेखा गोळेगावकर, नारायण गोळे पाटील, उदय गवारे, विष्णुपंत घोलप, ॲडव्होकेट गोविंद डुमने, बाळासाहेब धस यांनी मनोगत व्यक्त केले. या मेळाव्यात शेकाप राज्य महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे यांनी महिलांच्या समस्येविरुद्ध खंबीरपणे आवाज उठवला. त्या म्हणाल्या की, राज्य महिला आयोग कोणत्याही एका पक्षाची मक्तेदारी नाही. शेतकरी कामगार पक्षाची आक्रमक महिला राज्य महिला आयोगाची सदस्य व्हायला पाहिजे, तरच महाराष्ट्रातल्या महिलांच्या अन्यायाला वाचा फुटेल, असेही त्या म्हणत होत्या. अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं YouTube channel KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.